वासुंबे येथे शेकडो महिलांच्या उपस्थितीत रंगला खेळ पैठणीचा. मी सक्षमा फाउंडर सौ पूजा विशालदादा पाटील यांच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न. तासगाव तालुक्यातील वासुंबे येथे आज महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे उपाध्यक्ष विशालदादा पाटील यांच्या संकल्पनेतून साकारलेली मी सक्षमा या सामाजिक संस्थेच्या वतीने वासुंबे येथे मी सक्षमा आयोजित खेळ पैठणीचा व हळदी कुंकू कार्यक्रम मेन रोड, सरस्वतीनगर, वासुंबे येथे शेकडो महिलांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडला. या उपक्रमाच्या प्रमुख पाहुण्या मी सक्षमा फाउंडरच्या सौ पूजा वहिनी विशालदादा पाटील या उपस्थित होत्या. तसेच या कार्यक्रम प्रसंगी उपस्थित महिलांच्या समोर बोलताना पूजा वहिनी पाटील म्हणाल्या की गावातील महिलांनी मी सक्षमासोबत मनमोकळा खेळाचा आनंद घेतला. महिला या नेहमी कौटुंबिक जबाबदारी सक्षमपणे पार पाडत असतात. माहेर सासर यातील त्या भक्कम दुवा असतात. त्यामुळे दररोजच्या धकाधकीच्या जीवनातून काहीतरी मनोरंजनात्मक कार्यक्रम आपल्या वासुंबे येथील महिला भगिनींसाठी व्हावेत म्हणून मी सक्षमाच्या माध्यमातून खेळ पैठणीच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. तसेच महिलांना जास्तीत जास्त व्यवसाय व उद्योगांच्या संधी मी सक्षमाच्या माध्यमातून उपलब्ध करून देऊ. महाराष्ट्र मराठी न्यूज उपसंपादक आबासाहेब चव्हाण, वासुंबे.
2018पासून आम्ही भरपूर काम करतोय. 2018पासून आम्ही जे कार्यक्रम घेतले ते फक्त सांगलीत पहिला चालू केले. तर सांगलीत घेताना आम्हाला एवढं लक्षात आलं की ग्रामीणच्या किंवा लांबच्या महिला येऊ शकत नाहीत कार्यक्रमात, म्हणून दादांनी आम्हाला सुचवलं की तुम्ही गावागावात जाऊन मी सक्षमा स्थापन करा आणि महिलांना जे लागेल ते गावापर्यंत पोचवा. म्हणून आम्ही मी सक्षमा आज तुमच्या गावात हळदी कुंकू व खेळ पैठणी घेऊन आलो आहे आणि मी सक्षमा स्थापन करण्यासाठी आलो आहे. तर मी सक्षमा हे काय करतं, तर आम्ही भरपूर महिलांसाठी वर्कशॉप घेतो. तर ह्या वर्कशॉपमध्ये काय काय आहे, शिवणकाम असेल किंवा रेसिपी शिकायचं असेल किंवा ड्रेपिंग असेल, मेकअप असेल, असे भरपूर वर्कशॉप आहेत. तर तुम्ही आम्हाला सांगू शकता की आम्ही 30-40 जणी एकत्र येतो आणि आमच्यासाठी तुम्ही हे हे वर्कशॉप घ्या. तुम्ही जर आम्हाला कॉल करून सांगितलं की आम्हाला ह्या गावात ह्या महिलांना हे शिकायचं आहे, तर आम्ही ते नक्की तुमच्यापर्यंत आणून पोचवायचं नक्की प्रयत्न करू. आमच्याकडे ऑलरेडी एक 30-40 ॲक्टिव्हिटी आहेत, ते पण तुम्ही बघू शकता. ते लिस्ट तुम्हाला तुमच्या ग्रुपवरती पाठवली जाईल आणि तुम्ही त्यातलंही सांगू शकता किंवा ते सोडून दुसरं पण काही असेल. म्हणजे तुम्ही ऑलरेडी काहीतरी बनवता. खूप महिलांमध्ये आता कला असते की मी पुरणपोळी खूप छान बनवते, पण मला माहित नाही मार्केटिंग कसं करायचं किंवा ते मार्केटपर्यंत कसं पोचवायचं, तर त्याच्यात पण तुम्हाला आम्ही मदत करू. फायनान्स कुठून घ्यायचं किंवा मुलांना द्या.
ओके, एक मिनिटात जरा मुलं पटकन उठायचं आणि मागे जाऊन बसायचं. चला.
म्हणजे लोन कुठून घ्यायचं किंवा बँकेतनं कर्ज कसं काढायचं, त्याचं पण आम्ही तुम्हाला सगळी माहिती देऊ किंवा काही तुम्हाला लागलं तर तुम्ही सांगू शकता.
सगळे मागे.
तर असे भरपूर वर्कशॉप आहेत. तर आज तुम्हाला एक थोड्याच वेळात गीतांजली पाटील जे आहे ते तुम्हाला थोड्याच वेळात माहिती देईल. तो नंबर तुम्ही जर घेतला तर त्या व्हॉट्सॲप नंबरवर तुमचा ग्रुप, ह्या गावाचा ग्रुप होईल आणि तुमच्याच महिला त्या ग्रुपमध्ये असतील. तर तुम्ही त्या ग्रुपवरती तुम्हाला काही लागलं तर तुम्ही सांगू शकता आणि किंवा काही शिकायचं असेल तर ते पण सांगू शकता. आणि हे फक्त महिलांसाठी नाही, युवा मुलींसाठी पण आहे. 10वी 12वी नंतर काय करायचं किंवा करिअर गायडन्स असेल किंवा सेल्फ डिफेन्स असेल किंवा मुलींना आता मेकअप शिकायला आवडतो किंवा काही असेल ते तुम्ही आम्हाला सांगू शकता. आणि हे सगळं मोफत आहे. हे विशालदादांनी फक्त आणि फक्त महिलांसाठी केलं आहे. ह्याच्यात काहीही फीस घेत नाही. तुम्ही एकदा मेंबर झाला की लाईफ टाईम मेंबर होता. म्हणून आम्हाला तुम्ही काही सांगा, कुठलीही अडचण असेल तर ते पण सांगा किंवा कुठला कार्यक्रम घ्यायचा असेल ते पण तुम्ही आम्हाला सुचवू शकता. आणि विशालदादांच्याच कल्पनेतनं एक ॲप पण आम्ही चालू केला आहे. त्या ॲपमध्ये त्याची पण माहिती तुम्हाला थोड्याच वेळात दिली जाईल. त्या ॲप म्हणजे काय आहे, तर आज त्या कार्यक्रम आहे किंवा काल झाले, बेडगमध्ये आमचा कार्यक्रम झाला, तर त्याचे फोटोज आम्ही त्या ॲपवरती टाकतो. ते तुम्ही प्ले स्टोअरला जाऊन डाउनलोड करायचं. आता आपण दिवसभर सोशल मीडियावर असतो ना, फेसबुक, इन्स्टा सगळे बघतात ना दिवसभर, तर ह्यातनं आपल्याला उत्पन्न काय मिळतो का? नाही. तर ह्या ॲप मार्फत आम्ही काय केलंय की तुम्ही त्या ॲपवरती जायचं, डाउनलोड करायचा आणि त्या ॲपवरती फोटोज आणि बाकी ॲक्टिव्हिटीज पण असतील. आता गुढीपाडवा असेल तर गुढीपाडवाचा सेल्फी काढून टाका किंवा ह्या ठिकाणी जाऊन सेल्फी करून तुम्ही टाकू शकता किंवा काही असे ॲक्टिव्हिटीज भरपूर असतात. ते जर तुम्ही ॲक्टिव्हिटी पूर्ण केले तर तुम्हाला पॉईंट्स मिळणार आणि त्या पॉईंट्सवरती आमच्याच ॲपवरती एक ई स्टोअर आहे, त्या ई स्टोअरवरती जाऊन तुम्ही ते खरेदी करू शकता. म्हणजे तुम्ही एक लाईक केलं की तुम्हाला 5 पॉईंट, शेअर केलं की 10 पॉईंट किंवा ॲक्टिव्हिटी केली की एक 100 पॉईंट, असे तुमचे 500, 600, 1000 पॉईंट झाले तर तुम्ही त्याच ई स्टोअरवरती जाऊन मिक्सर खरेदी करू शकता किंवा डिनर सेट खरेदी करू शकता. आणि खूप पॉईंट झाले म्हणजे एक 30-40 हजार तर एक फॅमिली ट्रिप पण तुम्ही भारतात कुठेही घेऊ शकता. ह्याच्यात पण हे सगळं मोफत आहे, फक्त तुम्हाला ॲप डाउनलोड करायला लागेल. त्याची पण माहिती थोड्याच वेळात तुम्हाला दिली जाईल. असं भरपूर विशालदादा महिलांसाठी करतायत, म्हणून तुम्ही तुमचा सपोर्ट फक्त पाहिजे. आम्ही तुमच्यापर्यंत आलो आहे, पण तुम्ही स्वतः थोडंसं बाहेर येऊन जर आम्हाला सपोर्ट केलं तर आम्हाला आमची अजून इच्छा आहे तुमच्यासाठी करायची. आणि विशालदादांचं एकच स्वप्न आहे की जिल्ह्यातल्या सगळ्या महिला सक्षम व्हाव्या आणि ह्याच्यासाठी आम्ही भरपूर काम करतोय. आणि ह्या गावात एवढ्या महिला तुम्ही आज सगळ्या आल्या, एन्जॉय केला आणि खूप बरं वाटलं. सगळ्या नाचतात, एन्जॉय करतात. आपल्या महिलांना एकच दिवस मिळतो सगळ्या घरातनं, कामातनं बाहेर येऊन एन्जॉय करायला, पण खूप बरं वाटलं आणि शेवटपर्यंत थांबा आणि पैठणी जिंकून जावा. आणि आज आल्याबद्दल खूप खूप आभार, धन्यवाद.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.